हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे paramparik पद्धतीने कैरीची डाळ. कैरीची डाळ थोडीशी आंबट, तिखट, गोड असते. याची चव एक नंबरच लागते. recipe आपण paramparik पद्धतीने बनवत आहोत. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर बघूया recipe साठी लागणारे साहित्य. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ फोडणीसाठी लागणार आहे. पाव चमचा मोहरी, पाव चमच्यालाही कमी हळद, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने व थोडासा हिंग. चटणीसाठी लागणार आहे मध्यम आकाराची kairi, 4 हिरव्या मिरच्या, थोडासा गूळ, पाव चमचा जिरे आणि मीठ. डाळ बाउलमध्ये ओतून स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. डाळ बुडेपर्यंत डाळीमध्ये पाणी ओतलेले आहे. ही डाळ आपण 1 ते 1.5 तास भिजत ठेवणार आहे. कैरीचा पुढचा भाग मी काढणार आहे. देठाचा भाग असतो तो आपण काढून टाकायचा आहे, कारण याच्यामध्ये रुचिक असतो. kairi आपण सालीसहित खिसून घेणार आहे. kairi मी धुवून घेतलेली आहे. 1.5 तासानंतर डाळ छानपैकी भिजलेली आहे. kairi देखील आपण खिसून घेतलेली आहे. खलबत्त्यामध्ये आपण ही डाळ बनवणार आहे. सुरुवातीला आपण याच्यामध्ये मिरच्या वाटून घेणार आहे. मिरच्यांचे देठ काढून आपण मिरच्या वाटून घेणार आहे. त्याचबरोबर डाळीची चव वाढवण्यासाठी आपण याच्यामध्ये कच्चे जिरे घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे आता आपण वाटून घेऊया. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची आपण बारीक वाटून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालणार आहे. 1.5 तासामध्ये छानपैकी डाळ आतपर्यंत भिजते. 3 ते 4 तास डाळ भिजवण्याची गरज पडत नाही. डाळ जर जास्त भिजली तर आपली कैरीची डाळ आहे ती जास्त ओलसर होते. डाळ आपण चमच्याने थोडीशी एकसारखी करून घेऊया आणि याच्यामध्ये आपण थोडासा गूळ घालणार आहे. साखर न घालता आपण गूळ घालायचा आहे. गुळामुळं डाळीला एक छान चव येते आणि पौष्टिकसुद्धा डाळ आपली होऊन जाते. अजून थोडा वेळ डाळ आपण वाटून घेणार आहे. डाळ आपली छानपैकी वाटून झालेली आहे. खूप छान स्ट्रक्चर आलेलं आहे डाळीला, बघू शकता तुम्ही या पद्धतीने. रंग देखील सुरेख आलेला आहे. ही डाळ आपण बाउलमध्ये काढून घेऊया.
डाळीमध्ये आपण किसलेली kairi घालणार आहे. भिजलेल्या एक वाटी डाळीसाठी आपण अर्धी वाटी kairi असं प्रमाण घेतलेलं आहे. kairi किती आंबट आहे या हिशोबाने देखील तुम्ही कैरीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. फोडणीसाठी छोटे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपण गॅसवर गरम करून घेऊया. तेल छानपैकी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पाने, थोडीशी हळद आणि हिंग घालूया. फोडणी आता आपण डाळीवरती घालूया आणि मिक्स करून घेऊया. डाळ आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. कोरडी देखील खायला ही डाळ खूप छान चविष्ट लागते. तुम्ही याच्यामध्ये ओलं खोबरं देखील घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. या पद्धतीने तुम्ही डाळ बनवा. कशी झाली तर कमेंट करून कळवा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही recipe बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.